नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे नागपंचमी आणि त्याचबरोबर आहे ना श्रावण महिन्याचा पहिला शुक्रवार आहे, म्हणजेच आपण कसं जीवितेची पूजा पण करतो आज, म्हणजे लहान मुलांसाठी ना खरं तर हा उपवास पकडतात. आणि त्याचबरोबर दोन दोन हे आलंय आज की नागपंचमी पण प्लस शुक्रवार पण, आणि म्हणजे शुक्रवारी आली आहे नागपंचमी ह्यावेळेस. आणि त्याचबरोबर आज आहे ना सगळ्यांची मस्तपैकी म्हणजे गावाकडं मेन म्हणजे हा सण खरंच खूप छान पद्धतीने ना सेलिब्रेट करतात. मस्त असे झोके आणि ते मग वारुळाची पूजा वगैरे करायची ते. तर आता इथं शहरी भागात तर नाहीच आहे, कुठं जाता येत नाही, घरीच पूजा करावी लागते. तर आता म्हणजे सकाळची इथं पूजा करून झाली आहे आणि म्हणजे मी आपल्या देव्हाऱ्यातच पूजा करत असते. आणि त्याचबरोबर आज आहे ना पहिला शुक्रवार म्हणजे श्रावण महिन्याचा पहिला शुक्रवार आहे. तर मग मी ना दरवर्षी वैभवलक्ष्मीचे उपवास चालू करत असते पहिल्या शुक्रवारपासून श्रावण महिन्याच्या. तर मग आजपासून ते चालू होणार आहे. त्याचबरोबर जीवितीची पूजा पण पण म्हणजे मा माझ्या इथे ना जीवितेची पूजा म्हणजे जस्ट फक्त उपवास पकडतात, कारण की ते जे नागनरसोबाचा जो फोटो असतो ना तो नाही आमच्या घरात पूजत, त्याच्यामुळे मग मी जस्ट फक्त उपवास पकडते. कसं लहान मुलं घरामध्ये म्हणजे हे दोघं जण आहेत म्हणून त्यांच्यासाठी मी पकडते, त्यांच्या संरक्षणासाठी रक्षणासाठी जीवितेची पूजा करत असतात लहान मुलांच्या, तर ते करते. आणि प्लस मग शुक्रवार पण कसं म्हणजे मग आहे ना श्रावण महिन्यापासून तर दिवाळीपर्यंत आहे ना मग जेवढे म्हणजे अकरा शुक्रवार तरी होतातच, सो मग मी तेवढे करत असते. आणि म्हणजे असं श्रावण महिना लागला की मी एकतर गुरुवार पकडते किंवा शुक्रवार पकडत असते, म्हणजे कसे होऊन जातात मग दिवाळीपर्यंत उपवास. गुरुवार साईबाबांचे किंवा स्वामींचे असं गुरुवार मी करत असते. आणि तर म्हटले ह्यावेळेस गुरुवार नाही शुक्रवार करूया, तर मग वैभवलक्ष्मीच्या आजपासून मी उपवास शुक्रवार मी करणार आहे. तर याचा पण आहे ना मी पूर्ण व्हिडिओ आहे ना शेअर केलेला आहे, म्हणजे वैभवलक्ष्मीचे उपवास कसे करायचे वगैरे ते त्याच्यावर पण मी पूर्ण व्हिडिओ केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. तर चला आज आहे ना मी स्वयंपाकाला लागली आहे आणि आज मस्तपैकी स्वयंपाकामध्ये खीर खीर करायला ठेवलीच आहे. म्हणजे मी कसं आज शुक्रवार असल्यामुळे मला हे नैवेद्य पण दाखवायचा आहे, तो तांदळाची खीर. आणि मस्त असे ना आज आहे ना मी कोथिंबीरीच्या वड्या केलेल्या आहेत, तर ते आता फक्त आहे ना उकडून ठेवलेल्या आहे, फ्राय नंतर करणार आहे. आणि आता बीनची भाजी बनवणार आहे आणि ती कशी बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते मी, साधी सिंपल आहे. तर इथे ना खीर होती आणि त्याचबरोबर या आहे कोथिंबीरीच्या वड्या मस्त अशा केलेल्या आहेत.
म्हणजे ना मी ना आज यावेळेस थापून केले आहेत आणि कट पण करून ठेवलेले आहेत. आता फक्त या गरम गरम तळणार. तर चला आता मी तुमच्याबरोबर आहे ना भाजी शेअर करते, मी कशी करते ते, आणि मग बोलते. तर आता इथे ना तेल घेतलं आहे मी आणि तेल छान गरम झालं की जिऱ्याची फोडणी द्यायची आणि लगेच याच्यामध्ये ना हळद, लाल मिरची आणि गोडा मसाला टाकायचा आहे. तर आहे ना आपण जी बीनची भाजी करतो ना याला गोडा मसाला टाकला ना तर खरंच खूप छान चव लागते. तर आणि हे मिक्स करायचं आणि मग धुवून जे आपण बीन्स चिरून घेतलेल्या किंवा निवडून घेतलेल्या ह्या याच्यामध्ये टाकायच्या. आणि आता याला पाण्याची गरज नाही, अशाही शिजतात, त्याच्यामुळे मग मी पाण्याचा कधीच वापर करत नाही. ज्या शेंगा असतात वालाच्या शेंग किंवा या शेंगा आणि गवारच्या शेंगाला पण मी कधीच पाण्याचा वापर करत नाही, जर आपल्याला सुकी करायची जर असली तर. आणि मीठ टाकायचं, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि होऊन द्यायचं. एक पाच ते दहा मिनटामध्ये नाही भाजी रेडी होते. पण थांबा आता याच्यामध्ये मी एक टाकणार आहे गोष्ट. तर आता इथे ना आपण शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकतोय किंवा नारळ खवून पण टाकू शकतोय आपण. तर आता मी इथे आहे ना खवून घेतलेलं आहे मी नारळ, ओलं नारळ. आणि आता इथे आहे ना मी दोन चमचे घालणार आहे किंवा तुम्ही आवडीनुसार पण घालू शकताय. ओलं नारळ टाकल्याने ना खरंच ही भाजी इतकी छान लागते ना, तर आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडते ही भाजी. मी आणि नेहमी डब्याला पण देत असते मुलांना ही भाजी. तर नक्की ना या पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान लागते. आणि दोन मिनटं आहे ना आता परत एकदा ना मी झाकण झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान अशी मिक्स पण होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर चला आता इथे माझा सगळा स्वयंपाक कंप्लीट झालेला आहे आणि मला जायचं आहे पूजेचं सामान आणायला, म्हणजे संध्याकाळची जी पूजा आहे वैभवलक्ष्मी मातेची, तर फुलं वगैरे जे लागणार आहे तर ते घेण्यासाठी मी इथं आलेली आहे. आणि मेन म्हणजे फळं पण, तर आता उपवास आहे म्हटल्यानंतर थोडेफार फळं हे लागतातच. तर आता इथे या मावशी म्हणत होत्या की मला पण घ्या, <laughs> तर मग मी त्यांना पण घेतलं व्हिडिओमध्ये. तर चला, तर ही आहे जेली आणि हे आहे दोघंजणं, आत्ताच ट्युशनवरून आले आणि आता ह्या जेलीचं रहस्य तुम्हाला सांगायचं आहे. <laughs> तू सांगणार आहे का मी सांगू? मी सांगू. बरं ठीक आहे. आता ही नाही बघा जमली छानपैकी, बघा बघा खाऊन कशी झाली आता तुम्हाला आहे ना सांगते मी, यांना एकदा खाऊन द्या. कशी आहे?
चांगली आहे.
आवडली का? आणि उद्या फ्रेंडला पण डब्यामध्ये घेऊन जा, ठीक आहे? ठीक आहे का? तर आता त्याची स्टोरी तुम्हाला सांगायची आहे. तर आहे ना काल श्रीपादला आहे ना म्हणजे शाळेमध्ये तर त्याला ते पॅकेट भेटलं. तर का तर आहे ना तो विनर झाल्यामुळे तर त्यांच्या शाळेमध्ये ते जे पॅकेट म्हणजे हां हां, तर त्या कंपनीचं ते आलेले होते आणि त्यांनी ना क्वेश्चन विचारणार होते मुलांना.
वेकफील्ड वेकीफील्ड.
तर मग त्या श्रीपादला एक क्वेश्चन विचारला, म्हणजे पूर्ण क्लासमध्ये एकाच मुलाला विचारणार होते.
रोल नंबर अनाऊन्स करून.
सांग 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 सांग.
रोल नंबर अनाऊन्स करून मग त्या मुलांना घेऊन ते क्वेश्चन विचारणार होते आणि त्यांना हे जेलीचं पॅकेट देणार होते.
तर मग त्यात श्रीपादने आन्सर दिला. काय आन्सर होतं? म्हणजे क्वेश्चन काय होतं, तू आन्सर काय दिला?
कोणतं जॅपनीज कार्टून आहे.
हां,
मी डोरेमॉन सांगितलं.
सो मग त्याला ते पॅकेट भेटलं आणि मग ते काल केलं मी, तर ते मला काल आहे ना एवढं जमलं नाही. सो मग मी ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. मग आज दुपारी ना मला मोकळा वेळ होता आणि मग मी काय ते शूट केलं नाही, माझ्या लक्षातच नाही खरं. तर मग ते मी परत केलं तर मग ते जमलं नाही. तर ते रुचिकाने ना खाल्लं त्यातलं अर्ध, कारण ती पण तिच्या फ्रेंडबरोबर गेली होती आज पुण्यामध्ये आणि तर मग तिने ते आल्या आल्या खाल्लं, तर मग म्हणून ते कट झालेलं होतं. तर मग असं आहे अशी स्टोरी ह्या जेलीची, आहे की नाही. तर मग आता उद्या आता ते फ्रेंडला पण घेऊन जायचं. फ्रेंड पण म्हणत होते आम्हाला पण आण म्हणून, है ना. तर मग आता उद्या व्यवस्थित ठेवा डब्यात फ्रेंड्सला.
किचन पण भेटलंय.
हां, त्याला किचन पण भेटलंय डोरेमॉनचं.
आण रे.
दाखव. तर आता इथे मी पूजेला लागली आहे, कारण की आता हा पहिला शुक्रवार आहे, त्याच्यामुळे आपल्याला संकल्प करायचा आहे सुरुवातीला. मी मग अशीच म्हटले की मी पूजा मांडून ठेवली होती. कसं प्रदोष काळाच्या पहिले आपल्याला आहे ना पूजा मांडून घ्यायची असते. म्हणजे कोणती पण पूजा जर तुम्ही ना करत जर असले ना संध्याकाळची ना, तर प्रदोष काळाच्या पहिली पूजा मांडायची आणि नंतरून मग पुढे आपल्याला पूजा आपण करू शकतो. म्हणजे तर मी आता पूजा मांडून घेतली आणि सुरुवातीला मी काय केलं, संकल्प केला. तर ते शूट करायला मला काही जमलं नाही, तर मग मी संकल्प केला आणि नंतरून मग आहे ना देवीला आपलं पंचामृतने वगैरे स्नान घालायचं.
हळदी कुंकाने परत अक्षदाने याने ना छानपैकी ना स्नान घालून घ्यायचं देवीला. परत आपण सुपारी म्हणून म्हणजे गणपती म्हणून आपण सुपारी ठेवत असतो, तर ती सुपारीला पण आणि मेन मेन म्हणजे श्रीयंत्राला पण. तर मग आता इथे सगळं माझं करून झालेलं ते आहे आणि मग नंतरून आता पूजा करते मी हळदी कुंकू वगैरे. आणि वैभवलक्ष्मीची पूजा ना खरं सांगते इतकी साधी आणि लवकर होणारी आहे, दुसरं काहीच असं तामझाम वगैरे असं काहीही लागत नाही, साधी सरळ अशी ही पूजा आहे. आणि त्याचनंतर आपण जो कलश ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती ना आपण एक छोटीशी प्लेट ठेवून त्याच्यावर थोडंसं आहे ना अक्षदा टाकायच्या आणि मग जर सोन्याचं कॉईन किंवा सोन्याची वस्तू, चांदीचं एक रुपयाचं नाणं असं काही असलं तर ते ठेवून तिथं मग आपल्याला पूजा करायची. ही सगळी पूजा झाल्यानंतर मग शेवटी आपल्याला ती पूजा करायची आहे. आणि मी खी खीर तर केलेलीच होती, ते तुम्ही बघितलं, मग त्याचा नैवेद्य दाखवला, फळांचा नैवेद्य दाखवला. तर अशी ना एक पाच ते दहा मिनटामध्ये ही पूजा होणारी आहे. आणि त्याच्यानंतर मग कथा वाचायची. तर कथेमध्ये ना मी तुम्हाला दाखवते, तर पहिले ना स्तवन वाचून घ्यायचं आणि मग नंतरून कथा वाचायची आणि मग त्याच्यानंतर आहे ना आपण आरती करू शकतो. आणि आरती झाल्यानंतर किंवा त्याच्या पहिले पण आहे ना आपण नैवेद्य दाखवू शकतो. आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर आहे ना जर शेवटी एक मंत्र दिलेला आहे तो मंत्र आपल्याला तीन वेळेस म्हणायचा आहे, स्पष्ट आणि हळू तो मंत्र आपल्याला तीन वेळेस म्हणायचा आहे. तर बस एवढीच पूजा आहे, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटामध्ये ना ही पूजा होणारी आहे. तर आता हे ना ही पूजा मी सगळी अशी करून घेणार आहे. तर पुस्तकाच्या सुरुवातीलाच आहे ना अष्टलक्ष्मी माता आहे, तर त्यांचं पण आहे ना आपल्याला आहे ना पूजन करून घ्यायचं आहे. तर पूजनामध्ये हळदी कुंकू, फुलं, धूप वगैरे असं आहे ना दाखवून आहे ना आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. तर आता इथे झाली सगळी पूजा, आरती पण झाली, नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. आणि आज नैवेद्यात काय काय बनवले तुम्हाला दाखवलंच मी दुपारी. तर आज छान असा झालेलं आहे. तर आता थोड्या वेळाने उपवास सोडणारच आहे मी. तर या पद्धतीने मी पूजा करत असते वैभवलक्ष्मी मातेची आणि मस्त असं प्रसन्न वाटतं खरं.
चला आता थोड्या वेळ आहे ना बसते, सगळं वाचन वगैरे सगळं काही झालंय माझं. आणि आता आहे ना फक्त आहे ना मी गरम गरम आहे ना हे वड्या तळणार आहे, म्हणजे कोथिंबिरीच्या वड्या, बस एवढं असं तळणार आहे. कारण त्या गरम गरमच खरं खूप छान लागतात. दुपारी ना मी यांना सगळ्यांना तळून दिलेल्या होत्या आणि मग नंतर मग आता म्हटलं आता सगळेच बसतील आता जेवायला, त्याच्यामुळे मग आता तळते.
नाही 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 नाही.
चला चाललंय यांचं.